नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण बघूया की कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अशीच ही छोटीशी अपडेट घेऊन आलेलो आहे. तर आज आहे सोळा तारीख, तर आठ वाजलेले आहे आठ. तर आपण बघूया की आजचं हवामान कसं राहणार आहे. तर आपण जाऊया पुढे. तर मित्रांनो, मुंबई या साईडला आपल्याला सकाळी आठ वाजेनंतर जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर नाशिक, सुरत या जिल्ह्यांमध्ये पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर सांगली, पणजी, हुबल्ली या साईडला आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. पण मंगळुरू, कोयंबतूर या साईडला आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, नांदेड, हैदराबाद, सोलापूर, सांगली या साईडला आपल्याला पाऊस दिसत आहे. तर नागपूर, रायपूर, कोरबा या साईडला पण आपल्याला पाऊस आहे. तर नागपूर, अमरावती, अकोला, गोंदिया, खांडवा या साईडला आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर चंद्रपूर, पुसद, लोणार या साईडला पण आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. तर आपण बघूया की हैदराबाद, बीदर, कलबुर्गी, सिद्दीपेठ, वरंगल, नलगोंडा, खम्मम, रामगुंडम, बिज बाजीपूर, लातूर, अकलूज, सोलापूर, विजय विजयपूर, सांगली या साईडला फक्त आपल्याला ढगाळ वातावरण दिसणार आहे. तर आपण बघूया संध्या दुपारी एक वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर मित्रांनो, मुंबई आणि सुरत या साईडला आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर बडोदरा या साईडला पण आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर व औरंगाबाद, चंद्रपूर या साईडला पण आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर पणजी, मंगळुरू, बेंगळुरू, हुबल्ली या साईडला पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर बल्लारी, नंद्याल या साईडला आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. तर रामगुंडम, चंद्रपूर, जगदलपूर या साईडला पण आपल्याला फक्त ढगाळ वातावरण दिसत आहे. तर मुंबई, डोपली, रत्नागिरी, सातारा, अकलूज या साईडला पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तेव्हा सातारा, सांगली, कराड, विटा या साईडला पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पुणे, मुंबई या साईडला आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर आपण बघूया की कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आज जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर तर तसंच की मित्रांनो, बालकोट, विजयपूर, सांगली, कोकाल, कोपाल, बल्लारी, हुबली या साईडला आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर कर्नूर, मंगळुरू, पणजी, हुबल्ली, मुंबई, रत्नागिरी या साईडला आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर तर जालना, नागपूर, इंदोर, अहमदाबाद, कोरबा, भुवनेश्वर भुवनेश्वर तर नांदेड, रामगुंडम, चंद्रपूर, नागपूर लोणार, पुसद, अकोला, जळगाव या साईडला आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर अमरावती, बीड, अकलूज, सातारा, डोपली, पुणे, मुंबई, कलबुर्गी, हैदराबाद, सिद्दीपेठ, वरंगल, नलगोंडा या साईडला पण आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, विजयपूर, सांगली, गोकाक, बालकोट, रायचूर, कर्नूल या साईडला पण आपल्याला दुपारनंतर पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर नवी दिल्ली, जोधपूर, जयपूर, आग्रा, बरेली, सीतापूर, कानपूर, फैजाबाद या साईडला पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर बिकानेर, जोधपूर या साईडला पण आपल्याला जास्त प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या लाईव्ह अपडेट संग. तर भेटूया दुपारच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो.